हॅलो हॅलो हा हा हो बोला ना आवाज येत नव्हता येतोय का हा येतोय आवाज मी त्यांना काही बोललो नाहीये तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ दमदाटी शाही करतायत ते काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती बरे हम्म पण मी काय चुकलो मी काय चुकलोय मला सांगा ना आमदार झाला का तो माणूस हा तो लहान माणूस आहे का लहानचा विषय नाही मी काय बोललोय मला तू कसा बोलला बोल तुम्णे तुम्णे मी काय बोललो करतोय म्हणून तुमच्या जीवार मी केला त्यांना आमदार अहो तसा विषय नाही ते ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहितीये का ऐका सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करा भाऊ ऐका एक मिनिट आपण नातेवाईक आहे लक्षात घ्या करू ऐकलं अर्जेंट बांगल्या तुला चांगली भाषा कळत नाही का हा पण भाऊ मी चुकलोय कुठं मी चुकलोय कुठं मी आलो तुझ्या घरी थांब थांब मी येतो तिकडे थांब